आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टविधान जागृत, अष्टप्रधान वैशिष्ट, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंश, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव, शिव हर हर महादेव.
संपूर्ण देशाचे आराध्य दैवत असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्तानं धाराशिव जिल्ह्याच्या उमरग्यात मावळा प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रम राबविण्यात आले आणि विविध ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवरायांच्या शौर्याची भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद असून महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात त्यांचे विचार पूजले जातात. शिवरायांचे युद्ध धोरण, मुत्सद्देगिरी, गनिमी कावा शैली आणि प्रशासकीय कार्यक्षमता आजही सर्वांना प्रेरणा देतात. शिवरायांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनकार्याची आठवण करून देण्यासाठी आणि प्रेरणादायी विचार प्रत्येकापर्यंत पोहोचविण्यासाठी उमरगा शहरातील मावळा प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेत शालेय विद्यार्थ्यांमध्ये विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या. सामान्य ज्ञान स्पर्धा, शिवगारद स्पर्धा, पारंपरिक शिवकालीन वेशभूषा स्पर्धा, शिवरायांच्या जीवनावर आधारित वक्तृत्व आणि गीतगायन आदी विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. इयत्ता पहिलीपासून ते नववीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलामुलींनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदविल्याचं यावेळी दिसून आलं. संजय कोथळीकर, ॲडव्होकेट गुंड, ॲडव्होकेट शुभदा पोद्दार आणि ॲडव्होकेट ज्योती जगताप आदींनी या स्पर्धेचे परीक्षक म्हणून कार्य पाहिले. तर स्पर्धा, बक्षीस वितरण सोहळा सर्व कार्यक्रम यशस्वी संपन्न होण्यासाठी मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अरुण महाकाली, उपाध्यक्ष सूरज कवठे, ऋषिकेश जगताप, ओम जगताप, शुभम चव्हाण, मनीष जाधव, सौरभ साठे, सुजित वाडीकर, अर्जुन चणके, लखन बिराजदार, अविनाश बिराजदार, संग्राम औरादकर, जयेश बनसोडे, अविनाश उंडे, समाधान मुळे, सूरज माने, शुभम माळी, विनीत इंगळे, अमोल शिंदे, संकेत साठे, शांत.
हळीखेडकर, आकाश उंडे, गणेश पाटील, ओम मोरे, पंकज अलगुडे, सूरज वाडीकर, आदित्य माळी, शुभम मांडले, ओंकार काळे, मनोज जाधव आणि प्रणव देशमुख आदींनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन संजय माने यांनी केले. स्पर्धेच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते जितेंद्र शिंदे, युवा नेते किरण गायकवाड, सचिन जाधव, सुनील औरादकर, सुभाष येळीकर, डॉक्टर अमरदीप मम्माळे, ज्ञानज्योती संस्थेचे कोषाध्यक्ष अमर सागर, विधिज्ञ मंडळाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मल्हारी, ॲडव्होकेट नेहरू जाधव आणि पप्पू सगर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मावळा प्रतिष्ठानच्या शिवजयंती सोहळ्यात आमदार प्रवीण स्वामी यांनी भेट दिली. तसेच आदर्श एकता संघटनेच्या वतीनं पतंगे रोड येथे महाराजांच्या पुतळ्याचे आमदार प्रवीण स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजन करून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी उद्योजक बाळासाहेब माने, बापू बिराजदार, सुशील दळगडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील जनतेला एन टी व्हीच्या माध्यमातून आमदार प्रवीण स्वामी यांनी शुभेच्छापर संदेश दिले.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत, अखंड हिंदुस्थानचा जाणता राजा, गेली चारशे वर्ष ज्यांच्या नावाचा जागर अखंड महाराष्ट्र करतो, नव्हे तर जिथं जिथं हिंदू बांधव आहेत जगामध्ये ते सगळे हिंदू बांधव ज्या जनता राजाला मानतात त्या छत्रपती शिवरायांचा आज जयंती महोत्सव दिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या शिवजन्मोत्सवाच्या मी उमरगा लोहारा तालुक्यातील तमाम जनतेला मनपूर्वक शुभेच्छा देतोय. छत्रपतींचं सुराज्य पुन्हा एकदा या राज्यामध्ये येवो आणि ते आणण्यासाठी राज्यकर्त्यांना ईश्वर सुबुद्धी देवो, आई तुळजाभवानी सुबुद्धी देवो ही प्रार्थना या ठिकाणी मी करतोय. आणि पुन्हा एकदा सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
सुवर्णमय वातावरणामध्ये आपण साजरा करतो. जल्लोषपूर्ण उत्साहामध्ये आपण हा उत्सव साजरा करतो आणि खऱ्या अर्थानं शिवजयंती महोत्सव साजरा करत असताना एक अंगामध्ये स्फूर्ती येते, एक प्रेरणा मिळते की छत्रपती राजा असावा तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा, अशा प्रकारची प्रेरणा निश्चितच या शिवजयंतीच्या माध्यमातून आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. मावळा प्रतिष्ठान दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती सोहळा साजरा करते. याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. वेशभूषेसारखा एखादी स्पर्धा असेल, सामाजिक आशय घेऊन हे मावळा प्रतिष्ठान उमरगा शहरामध्ये चांगलं स्तुत्य अशा प्रकारचं कार्य करतं, जेणेकरून या उमरगा शहरामध्ये जे लहान लहान शालेय विद्यार्थी आहेत त्यांच्यामधल्या सुप्त गुणाला वाव मिळावी अशा पद्धतीचा प्रयत्न निश्चितपणानं या मावळा प्रतिष्ठानचा आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.